श्री स्वामी समर्थ. Anant Chaturdashi दोन हजार पंचवीस तिथी आणि वेळ. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. हा दिवस भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाला समर्पित आहे. या दिवशी दहा दिवसांच्या गणेशोत्सवाचा समारोप होतो आणि गणेश विसर्जन केले जाते. चतुर्दशी तिथीची सुरुवात सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पहाटे शून्य तीन वाजून बारा मिनिटांनी. चतुर्दशी तिथीचा समारोप सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पहाटे शून्य एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी. अनंत चतुर्दशीची तारीख उदय तिथीनुसार यावर्षी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Anant Chaturdashi साजरी केली जाईल. Anant Chaturdashi पूजा साहित्य. कलश स्थापनेसाठी कलश तांब्याचा किंवा मातीचा, पाणी, अक्षता, तांदूळ, फुलं, सुपारी, एक नाणे, आंब्याची पाने, नारळ, लाल कापड कलशावर बांधण्यासाठी. पूजेसाठी भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा, चौरंग किंवा पाट, हळद, कुंकू, चंदन, सिंदूर, अक्षता, तांदूळ, पिवळी फुलं, झेंडूची माळ, तुळशीची पाने, धूप, उदबत्ती, दीपक, दिवा, कापूर, तांदळाच्या पिठाची रांगोळी, फळे, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण, नैवेद्य, केळी, मिठाई किंवा खीर, गंगाजल. अनंत सूत्र तयार करण्यासाठी चौदा गाठी असलेला रेशमी किंवा सुती धागा, हळद धागा रंगवण्यासाठी, दूध धागा भिजवण्यासाठी, कुंकू आणि अक्षता. गणेश विसर्जनासाठी आवश्यक असल्यास गणपतीची मूर्ती, आरतीसाठी थाळी, पंचारती, लाडू, मोदक किंवा इतर नैवेद्य, लाल फुले, गुलाल. या साहित्याचा वापर करून तुम्ही अनंत चतुर्दशीची पूजा विधिवत पूर्ण करू शकता. अनंत चतुर्दशीची पूजा पद्धत. या दिवशी भगवान विष्णू आणि गणपती बाप्पाची पूजा करण्याची पद्धत खालीलप्रमाणे आहे. स्नान आणि संकल्प. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर भगवान विष्णूंचे ध्यान करून व्रताचा संकल्प घ्यावा. दोन. प्रतिमा स्थापना. एका वेदीवर किंवा चौरंगावर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. कलशामध्ये पाणी भरून ठेवावे. तीन. षोडशोपचार पूजा. भगवान विष्णूंची षोडशोपचार पद्धतीने पूजा करावी. त्यांना पिवळी फुले, चंदन, अक्षता, धूप आणि दिवा अर्पण करावा. चार. मंत्र जप. भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप करावा आणि शेवटी आरती करावी. पाच. गणेश विसर्जन. जे लोक गणेशोत्सव साजरा करतात त्यांनी या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करावी. विसर्जनापूर्वी गणपतीची आरती करावी आणि त्यांना पुढील वर्षी लवकर परत येण्याची प्रार्थना करावी. अनंत चतुर्दशीसाठी मंत्र. या दिवशी तुम्ही खालीलपैकी कोणत्याही मंत्राचा जप करू शकता.
भगवान विष्णूसाठी शांताकारं भुजंगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. गणपती बाप्पासाठी दंताभये चक्रवरो दधानं कराग्रगं स्वर्णघटं त्रिनेत्रं धृताब्जयालिंगितमाब्धिपुत्र्या लक्ष्मीगणेशं कनकाभमिडे. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. लक्ष्मी प्राप्तीसाठी ओम नमो ह्रीं श्रीं क्रीं श्रीं क्लीं क्लीं श्रीं लक्ष्मी मम गृहे धनं देही चिंता दूरं करोति स्वाहा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.